सर्व अच्युत गोत्रियांना सादर दंडवत प्रणाम. आचार्य श्री भास्कर भट्ट बोरीकर प्रतिष्ठान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. बंधूंनो, आज दिनांक 18 ऑगस्ट 2024, अर्थात आज अतिशय महत्त्वपूर्ण असा एक सण म्हणजे पविते पर्व. या पविते पर्वाच्या आपल्या सर्वांनाच हार्दिक शुभेच्छा. परमेश्वराची कृपा आपल्या सर्वांच्या परिवारावर सदैव राहो, आपला धर्म वृद्धिंगत हो ही सदिच्छा व्यक्त करतो. बंधूंनो, परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू सुमारे 800 वर्षापूर्वी अखिल मानवजातीच्या उद्धारासाठी, त्यांच्या कल्याणासाठी या महाराष्ट्रामध्ये परिभ्रमण करत होते आणि त्या परिभ्रमणाच्या कालखंडामध्ये अनेक अधिकारी जीवांना विविध प्रकाराचे दातृत्व भगवंतांनी केलेले आहे. म्हणजे ज्ञानदान असेल, प्रेमदान असेल, भजनाचे असेल, पूजनाचे असेल, दर्शनाचे असेल, अनेक प्रकारचे दातृत्व भगवंतांनी अनेक जीवांना केलेले आहे. आणि त्या कालखंडामध्ये परिभ्रमणाच्या जे काही परंपरेनं जे काही सण आलेले असतील, पर्वकाळ आलेले असतील, ते सुद्धा विविध ठिकाणी भगवंतांनी भक्तांच्या आग्रहास्तव साजरे केलेले सुद्धा आपल्याला लीळाचरित्रामध्ये आढळून येत असते. ते उदाहरणार्थ दिवाळी असेल, पाडवा असेल, शिमगा असेल, विविध सण. आणि याच सणाच्या मालिकेमध्ये पूर्वार्धामध्ये करंजखेड असेल, बीड असेल, या ठिकाणी भगवंतांनी पविते पर्व भक्तजनांनी भगवंतांना अर्पण केलेले आपल्याला माहिती आहे. बीड येथे भगवंताचं 4 महिने तिथे वास्तव्य होतं आणि त्या 4 महिन्याच्या कालखंडामध्ये हा पविते पर्व अतिशय आपल्या परंपरेमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण आणि हा पवित्र असा हा सण तो भक्तिजनांनी भगवंताच्या ठिकाणी ते पविते पर्व समर्पण केले, ते अर्पण केलेले आहे. खरं तर या सणाविषयी एक अतिशय एक उच्च भावना आपल्याला आपल्या परंपरेमध्ये, आपल्या अनुयायामध्ये आढळून येत असते. अनेक सण साजरे केले जातात, पण या सणाविषयी जो आहे आपण पाहत असतो की हा सण साजरा करत असताना अनेक आश्रमं असतील, मठं असतील, मंदिरं असतील, म्हणजे स्थानं असतील, जेही कुठे असेल किंवा वासनिक वर्ग असेल, नामधारक वर्ग असेल, या सर्वाप्रती या सणाविषयीचे जे एक महत्त्व आहे, या सणाविषयी जे एक आकर्षण आहे ते एक इतर सणाच्या तुलनेमध्ये आगळं वेगळं आहे. आणि असा हा महत्त्वपूर्ण सण या दिवशी आपण सर्वांनीच त्या अतिशय महत्त्वपूर्ण अशा ज्या लीळा आहेत, ज्या खऱ्या अर्थानं जीवाला आपल्या योग्यताकारक आहेत, की त्या लीळा स्मरण आज प्रत्येक नामधारकांनी, वासनिकांनी, मग ते बीड येथील असेल, करंजखेड येथील असेल किंवा अजून कुठली असेल, तर आपण आज त्या लीळेचं निश्चितच स्मरण करायला पाहिजेत, त्याचं चिंतन करायला पाहिजेत. अशा ह्या महत्त्वपूर्ण पर्वाचं आपण साजरा करत असताना आपण तर आज म्हणजे देवपूजेला आपल्या घरात जे परमेश्वराच्या श्रीचरणानं जे स्पर्शित झालेली जी देवपूजा आहे, त्या देवपूजेला आपण उत्तम प्रकारे ज्याला आपण स्नान म्हणतो, अभिषेक म्हणतात, तो स्नान आपण आज संपूर्ण देवपूजेला चांगल्या पद्धतीनं घालायचा आहे. त्यानंतर सुगंधित असा अत्तर तेही आपण लावत असतो. देवपूजेसमोर एक चांगल्या प्रकारे आपण रांगोळी काढायची, आपल्या घरासमोर, आपल्या दारासमोरही आपण सडा संमार्जन करू शकता, रांगोळी काढू शकता. सुगंधित फुलं आपण आणून घ्यावी.
चांगल्या प्रकारे फळं असतील ते सुद्धा आपण घ्यावे. आणि फळं सर्रास बहुतेक फळं आपण आणल्यानंतर ज्यावेळेस विडा समर्पित करत असतो तर फळं हे आपण धुवून स्वच्छ करून सुकल्यानंतरच आपण तो विडा समर्पण करायला हवा. कारण की अनेक ओवळे सवळे हात तिथे विविध लोकांचे त्या फळाला ती फळं निवडत असताना लागलेले असतात किंवा जे फळाचे दुकान जे असतात ते रस्त्याच्या कडेला असतात आणि त्याच्यावर बरीच धूळ बसलेली असती. ती धूळ मग ती गाडीच्या म्हणजे गाडीनं उडलेली असेल, कोणाच्या चालण्यानं उडली असेल किंवा वाऱ्यानं उडली असेल आणि आपण तो विडा तो विशेषावरच ठेवत असतो, तो बाजूलाही ठेवत नसतो. बऱ्याच ठिकाणी तो विशेषावर ठेवला जातो किंवा आपण स्थानावर ठेवला जातो. तर शक्य आपण फळं जे आहेत ते धुवूनच घ्यायला हवे. धुतल्यानंतर ते एक दोन मिनटात सुकतात. आपण घरी असाल तर नव्या कपड्याने ते पुसूही शकतात. आणि अशा पद्धतीनं आपण विडा समर्पण करायला हवा. आज शक्य तेवढं आज आपण पाचव्या नामाचं नामस्मरण जे आपण दैनंदिनी करतो. तुम्ही रोज जर 11 गाठ्या करत असाल तर आज त्या 21 करा. रोज 21 करत असाल तर आज म्हणजे नित्यदिनीपेक्षा आज जो देवधर्म आपला थोडासा वृद्धिंगत करावा, तो वाढवावा, परमेश्वराला प्रार्थना करावी किंवा हे महाराजा भक्तिजनांचं आपण ज्या प्रसन्नतेने ती पविते पर्व चा स्वीकार केला तसाच स्वीकार आमच्या या अल्पस्वल्प क्रियेचा करावा अशी प्रार्थना करावी. भगवंत नक्कीच आपली प्रार्थना स्वीकार करतील. अशा पद्धतीनं आपण आज हा अतिशय महत्त्वपूर्ण जो सण आहे पविते पर्वाचा हा साजरा करावा. आपल्या जवळ शक्य असेल म्हणजे आश्रम असेल, स्थान असेल, मंदिर असेल, घरीचा विधी झाल्यानंतर किंवा घरचा विधी करण्याच्या अगोदर आपण तिथं स्थानाला किंवा आश्रमातल्या देवपूजेला, मठ असेल तर मठामध्ये आपण तिथे जाऊन हे पविते पर्व समर्पण करावे. आणि हा म्हणजे पविते पर्वानंतर एक दुसरा जो भाग याच्यात येतो की आपण आपल्या गुरूंना पौतं आपण करत असतो. त्याचं कारण आहे की जे निमित्त असतात, जे आपल्या धर्माला निमित्त आहेत, जे आपल्या धर्मवृद्धीला निमित्त आहेत, ज्यांच्यामुळं आपल्याला ईश्वर कळालेला आहे, ज्यांच्यामुळं आपल्याला ईश्वराचं ज्ञान झालेले आहे, अशा गुरुसुहृदांना प्रती एक वर्षातून एकदा तरी त्या निमित्ताची आठवण म्हणून आपण हे त्यांच्या ज्ञानाचं, त्यांच्या भक्तीचं आणि त्यांच्या वैराग्याचं पूजन करत असतो. आणि मग कोणत्याही धर्माला निमित्त का होईना, आपल्याला माहीत आहे म्हणजे माहीमभट्ट ज्यावेळेस रुद्धपूरला पहिल्यांदा गेलेले असतात आणि श्रीप्रभू बाबा म्हणजे आमचे राऊळमाय राऊळ बाप यांची श्रीमूर्ती त्यांना ज्या व्यक्तीनं दाखवलेली आहे त्या व्यक्तींना आमचे माहीमभट्ट पहिले त्यांना दंडवत घालतात आणि नंतर आमच्या श्रीप्रभू बाबाकडे जातात. की थोडक्यात की ज्यांनी ईश्वर दाखवलेला आहे, ज्यांच्यामुळे ईश्वर धर्म कळालेला आहे, ज्यांच्यामुळे ईश्वराचं ज्ञान झालेले, अशा निमित्तांचं वर्षातून एकदा तरी आपण त्यांच्या ज्ञानाचं, भक्तीचं, वैराग्याचं पूजन करावं. या हेतूनं आपण तो गुरूंना, आपल्या निमित्तांना, ज्ञानवृद्ध असतील, भक्तीनं वृद्ध असतील, वैराग्यानं वृद्ध असतील, अशा कोणते ज्यांचा योग तुम्हाला पुरला असेल, कोणी म्हणजे आपल्या जवळ असेल, अशा ठिकाणी आपण जाऊन तो पवित्र पर्व त्यांनाही आपण गुरुसुहृदांनाही करत असतो. आणि अशा पद्धतीनं हा अतिशय महत्त्वपूर्ण हा सण म्हणजे असे काही विधी असतात की ते तुमच्या त्या विधीनं तुम्हाला अनेक दुसऱ्या विधीची स्फुरण होत असते. तुमच्या ठिकाणी जे काही थोडंसं कठीणत्व आले असेल, मलिनत्व आलेलं असेल, थोडासा अविधी चढलेला असेल, तर अशा विधीनं तुमच्या त्या मलिनत्वाचं, कठीणत्वाचं, अविधीचं क्षाळन होऊन आपल्याला अनेक विधी साध्य करण्याचे योग पुरवणारा अतिशय हा असा महत्त्वपूर्ण पर्वकाळ म्हणजे हा पविते पर्व. आणि आपण तो.